आजपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ज्या ज्या जागा आमच्या उमेदवारांना दिल्या गेल्या त्या सगळ्यांचे ए बी फॉर्म सकट आज फॉर्म भरले गेलेले आहेत आणि त्यानिमित्ताने आनंदोत्सव साजरा करून आजपासून प्रचाराला सुरुवात आम्ही सर्वजण आशाताईंच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय संतोष नाना खैरे असतील, मंडलाध्यक्ष रोहित परदेशी असतील आणि इतर असलेले सगळे उमेदवार आणि जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष युवा नेते माननीय गणेश भाऊ कवडे यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीचा प्रचार आजपासून चालू करणार आहोत.
नाही, आता प्रश्न असा आहे वाणी साहेब, जागा किती आल्या त्याच्यापेक्षा तुम्हाला ते लवकरच एकवीस तारखेला उघड होणार आहे. एकवीस तारखेला आपण निश्चितपणाने जे काही समजा वाटलं आपल्याला की आपले फॉर्म कुठे जादा कमी झाले तर त्याच्यासाठी चर्चा करून मी असेल, या तालुक्याचे आमदार शरदजी सोनवणे असतील, महेशदादा असेल किंवा प्रदीपजी कंद असतील, तर ह्या आम्ही माघारीची वेळ आपल्या हातात आहे अजून. त्याच्यामुळे हा विचाराचा भाग आहे. एखाद्याने खूप उत्साही असणं किंवा फॉर्म भरणं हा लोकशाहीचा अधिकार आहे आणि म्हणून त्याच्या अनुषंगाने जर तो भरला गेला आहे तर तो निश्चितपणाने माघार कशी घेता येईल आणि कसं सगळं गणित व्यवस्थित बसवता येईल हे काम आम्ही निश्चित करणार आहोत. आणि ही युती चांगल्या पद्धतीची करून या ठिकाणी ही निवडणूक होणारी विजयाकडे जात असताना नगराध्यक्ष आपला झाला पाहिजे, उपनगराध्यक्ष आपला झाला पाहिजे, नगरसेवक निवडून आले पाहिजे. निवडून येणं हा एकमेव निकषावर ही युती झालेली आहे आणि या युतीचा बोलबाला आहे. त्यामुळे या ठिकाणी आजचा आनंद उत्सव साजरा करत असताना सगळे फॉर्म भरून आत्ताशी फ्री झालेत, बाहेर आलेत आणि सर्वात प्रथम एकामेकाचं तोंड गोड करून या ठिकाणी हा आनंद उत्सव साजरा करावा त्याच्यासाठी आम्ही एकत्रित जमलेलो आहोत. आपणही त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि मीडियाने चांगल्या पद्धतीने या निवडणुकीकडे का पाहावं, कारण लोकांना खूप चॉईस झालेले आहे. त्यामुळे ह्या चॉईस होत असताना मार्ग अनेक असताना अनेक ठिकाणी प्रयत्न होत आहेत, प्रयत्न केले करणाऱ्यांनी केले असतील, परंतु जे काही याच्यातून मंथन करून अमृत ते काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि चांगल्या पद्धतीने युती चांगलं काम करून या जनतेला न्याय देईल एवढा विश्वास मी या ठिकाणी.
ते भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना वेगळी आघाडी करून लढणार का स्वतंत्र पक्षाच्या चिन्हावर लढणार?
चिन्हावरच लढणार, कमळ कमळावर लढणार आणि धनुष्यबाण धनुष्यबाणावरच लढणार. कारण या ठिकाणी आपण विचार करतो की कार्यकर्त्याची इच्छा असते आणि ज्यावेळी त्याला ती संधी आपण देतो त्यावेळेला ती संधीचं सोनं करणं त्याच्या हातात असतं आणि त्याला साथ देणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य असतं. ते प्रत्येक नेत्याला वाटतं की माझा प्रत्येक कार्यकर्ता कसा समाधानी होईल, तर समाधान देण्यासाठी त्याचे प्रयत्न तो कमी पडू देत नाही. या ठिकाणी कार्यकर्त्यांना पण वाटतं, मंडल अध्यक्ष असतील, युवा सेना असेल किंवा सगळे आमचे पदाधिकारी असतील, महिला आघाडीच्या सगळ्याच सगळ्यांनाच वाटतंय, पण आपण याच्यातून चांगला रिझल्ट देऊ एवढंच मी तुम्हाला सांगेन.
हे भारतीय जनता पक्षाच्या किती कार्यकर्त्यांना संधी मिळाली, किती कार्यकर्त्यांना एबी फॉर्म मिळाले?
वाणी साहेब, आता तुम्ही ताईंना विचारलं, भारतीय जनता पार्टीला ज्या जागा मिळाल्या त्या कमळावरच लढल्या जातील, शिवसेनेला ज्या जागा मिळाल्या त्या धनुष्यबाणावरच लढल्या जातील. मला वाटतं ही सांगायची काही गरज नाही, परंतु ज्याप्रमाणे बोलणी झाली, ज्याप्रमाणे ठरले त्याप्रमाणे ज्यांनी त्यांनी आपले फॉर्म भरलेले आहेत. काही जणांनी उत्साही कार्यकर्त्यांनी एक्स्ट्रा फॉर्म भरलेले आहेत, परंतु जी आमची बोलणी झाल्या त्या बोलणीप्रमाणे आमची युती जे आमच्या वाट्याला दिलेत प्रभाग, त्या प्रभागामध्ये आम्ही आमचे फॉर्म भरले.
मग किती प्रभाग, किती संख्या?
त्यामुळे
नाही, ते आम्ही एकवीसला करू ना डिक्लेअर.
अच्छा, एकवीस.
आम्हाला ज्या काही ज्या जागा दिल्यात आम्हाला त्या सहा सात जागा त्याएवढेच आम्ही फॉर्म भरले, आम्ही जास्त फॉर्म भरलेले नाही. आणि आम्ही सगळेजण युती जे ठरल्याप्रमाणे जे वरिष्ठांनी सांगितले त्याच जागेवर त्यांनी कोणी जास्त फॉर्म झाले असतील ते नंतर नेते मंडळी बसतील, त्याच्यावर विचार होईल. परंतु आम्ही महायुतीच्या म्हणजे युतीच्या माध्यमातून पुढं जाऊन या नगरपालिकेची निवडणूक एकत्रपणे, खरं तर आम्हाला रॅली काढायची होती, परंतु अजूनही उमेदवारांना त्या ठिकाणी आतमध्येच अडकले, त्यामुळं आम्हाला रॅली काढता आली नाही. आम्ही नक्कीच त्याचं नियोजन करून उद्या कदाचित आम्ही किंवा परवा उद्याच आम्ही त्याचा नारळ फोडून सगळ्या उमेदवारांना त्या ठिकाणी प्रचाराला.
नगराध्यक्षपद शिवसेनेच्या वाटेला आले का भाजपच्या?
नगराध्यक्ष हे पद शिवसेनेच्याच वाट्याला दिलेले आहे, हे ठरवून झालेले आहे. नेत्यांनी आम्हाला सांगितले की ते नगराध्यक्षपद हे शिवसेनेलाच आहे.
उपनगराध्यक्षपद
त्यानंतर ठरल ना उपनगराध्यक्ष समित्या काय, अजून इलेक्शन व्हायचंय, तेच आज अगोदर सांगून कसं काय?
तुम्ही आता महायुतीचा मगाशी विषय काढला, महायुतीमध्ये राष्ट्र
महायुती नाही, भारतीय जनता पार्टी शिवसेना युती, दोन
युती युती शिवसेना युती
राज्यामध्ये तुम्ही
पक्षाचीच युती जी नैसर्गिक युती आहे त्या युतीप्रमाणेच आम्ही चालतो.
आमची युती वर वर पण आहे, तीच खाली युती झालेली आहे, त्याच्यामुळे अडचण नाही ना काही.
शिंदे गट आणि फडणवीस गट या दोन गटाची ही युती,
राष्ट्रवादी काँग्रेस राज्य सरकारमध्ये सहभागी आहे, इथे मात्र तुमची युती नाही.
हा, त्यांना काय आमची ध्येय धोरणं पटत नसतील, त्याच्यामुळे त्यांनी काय आमच्याशी आम्ही त्यांचा निर्णय आहे ना.
तो त्यांचा निर्णय आहे.
पण आम्हाला जे आमचे एकत्र ठरले, जे आमचं ठरले त्यामुळे आम्ही ते एकत्र आलो.
जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे हा आता आपण सांगितलं शिवसेनेचा आहे, परंतु माहिती अशी मिळते की भाजपचा जो एक उमेदवार आहे त्यांना देखील नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरलेला आहे.
नाही, मुळात प्रश्न असा आहे की आज आज नाही, हे एकवीस तारखेलाच मला दिसणार की
अरे ठीक. की ना भरला असेल
ताई, आम्हाला फक्त एकच सांगा, आम्हाला फक्त एकच सांगा, फॉर्म भरला आहे की नाही?
युतीचे उमेदवार कोण कोण
भरला ना आम्ही फॉर्म भरले तर सगळे, पण जे आम्हाला युतीत ठरले त्याप्रमाणेच आम्ही पुढे जाणार.
भरला ना, पक्ष आदेशाप्रमाणे जाईल,
उद्या उद्या आपण प्रचाराचा नारळ फोडताय असं म्हणताय, आता आपण गोड करून सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देणार आहात. मग ज्यावेळेस आपण प्रचारासाठी जाणार आहात त्यावेळेस जर आपलं अजून ठरलेलं नाही आहे तर मग नक्की
नाही ना, आमचं ठरलेलं आहे, ज्या जागांवर आमच्या दावा आहे त्याच जागेवर आम्ही प्रचार करणार.
ठरलेलं आहे
बाकी व्यतिरिक्त ज्या ज्या उमेदवारांना ज्या त्या ठिकाणी प्रभाग आहेत त्याचा त्याचा आम्ही
आणि त्याच जागा काढणार,
म्हणजे प्रभाग क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ नक्की काय,
प्रचार करणार. हा मध्ये ते करणार प्रचार आणि वर नगराध्यक्षाचा जो उमेदवार दिलाय त्याचा प्रचार करणार.
ती करणार त्याचा प्रचार.
तुम्ही
म्हणजे ही काही संभ्रमावस्था आहे का?
नाही नाही
ही संभ्रमावस्था कार्यकर्त्यांमध्ये काय झालेलं आहे अजूनही तुम्हाला माहिती आहे की त्या ठिकाणी उमेदवार अडकलेले आहे, त्याच्यामुळे रॅली आम्हाला काढायला अडचण झाली. हा प्रश्न आहे, कोण काय सांगतो कोण काय बोलतो असं काही झालेलं नाही.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट युतीची चर्चा आपण करतोय, भाजप आणि शिवसेना ही युती आहे, पलीकडे महाविकास आघाडी आहे आणि तालुक्याचे आमदार मात्र या ठिकाणी आज जुन्नरमध्ये दिसले देखील नाही आहेत फॉर्म भरताना.
नाना काही प्रभागामध्ये
जर आपली युती आहे तर मग आपण एकत्रितपणे त्या ठिकाणी,
आमदार आणि सकाळी आम्ही गणपतीच्या मंदिरामध्ये एकत्र होतो. आत्ताही माझा आमदारांचा फोन झाला, ते म्हटले मी बनकर फाट्यापर्यंत आलोय, मी आलो का आपण भेटू, चर्चा करू आणि पुढचा प्रश्न मार्गी लावू.
तुम्ही आता युती झाली म्हणताय, काही प्रभागामध्ये मात्र तुमची समोरासमोर लढाई होणार आहे.
नाही नाही तुम्ही लावालावी करू नका, असं काही नाही.
ते काय ठरले ना, आमचं ठरलंय, जे नेत्यांनी ठरले त्यांच्या आमचं आमदार समोर समोर
ते कशाला उगाच
परंतु काही ठिकाणी
जातील.
शंकराची पिंड आहे त्याला कोणी फोडायचा प्रयत्न करू नका.
आमची एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आहे ती आहेच.
आता ही ही तुमची युती फक्त नगर परिषदेपुरती का झेडपी पंचायत समितीला पण?
आता ते आता तुम्ही ठरवणार आहे ते काय ते आज सांगून काय, ज्या ज्या इलेक्शन होतील तस तसं इथे आम्ही पुढे होऊ जाऊ.
नाही, ते ते तुम्ही ठरवणार. ते आत्ताच इथे हे करायला लागलात पुढे. आम्हाला वाटलं की आम्ही आमची मनं जुळतायत, आमचे विचार जुळतायत, तर का बरं करू नये?
सगळ्या प्रभागामध्ये एकाच एक उमेदवार का काही ठिकाणी मैत्रीपूर्ण?
नाही नाही नाही, आमचे उमेदवार आम्हाला सांगितले तेवढे आम्ही दिले.
नाही नाही, आमचे आठ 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 नंबर जो प्रभाग आहे तिथं आमचं मैत्रीपूर्ण ठरलेलं आहे. म्हणजे ते चर्चेतूनच विषय झालेला आहे, कारण तिथं तो जो तांत्रिक अडचणी होत्या त्याच्यामुळं तिथं मैत्रीपूर्णची लढत ठरलेली आहे.
जुन्नर शहरवासियांना आमच्या माध्यमातून उत्कंठा आहे की भाजप, शिवसेना यांना किती आणि कोणते उमेदवार मिळाले हे जर कळालं तर नागरिकांना देखील
नाही कळायला काय आहे, अजून चार दिवस जातील एवढंच ना, काय फरक पडतो?
आता
उद्यापासून प्रचार सुरू झाला की लगेच कळणार.
अहो सगळंच कळणार आहे तुम्हाला, आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे.
पत्रकारांना नाही कळणार तर कुणाला कळणार?
आज तुम्हाला नगराध्यक्ष आपल्याला एक द्यायच्यात, माझ्या माहितीप्रमाणे आता तिथं अठरा ते वीस अर्ज, अठरा ते एकोणीस अर्ज आलेले आहेत.
त्या अठरा जणांच्या मुलाखती घेतल्या का नगर अध्यक्षासाठी?
घेणार ना, प्रश्नच नाही. आम्ही उमेदवारी प्रत्येक नगराच्या मुलाखती घेणार आणि वार्ताविश्वाच्या माध्यमातून जे प्रश्न आम्ही पूर्वी मांडलेले आहेत त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे नगराध्यक्ष उमेदवार द्यावं लागणार, तरच नागरिक त्यांना निवडून देतील असं आम्हाला वाटतंय.
नक्कीच शेवटी
नक्की नक्कीच जनतेचा विश्वास संपादित करणं हेच उमेदवाराचं काम असतं आणि ते तो संपादित केल्याशिवाय राहणार नाही,
तुम्ही
ह्या कामासाठी तर लोक निवडून देणार
जो तो आपली ताकद लावतो.
तुम्ही बाकीच्या निवडणुकीला एकमेकाच्या विरोधामध्ये एकमेकाची पार अगदी
आहेत त्यांना. हे बघा वाणी वाणी साहेब, मी देतो ना त्याचं उत्तर.
ते बघा, बाकीच्या गोष्टी इथे काढू नका.
हे प्रश्न मीडियावाले आम्हाला विचारणार. काल तुम्ही याच्या विरुद्ध काय बोलले, परवा त्याच्या विरुद्ध काय बोलले, राजकारणात हे सगळं चालत असतं. तुम्ही मला वाटतं वरिष्ठ नेत्याला जर पाहिलं त्यांच्याकडं हे प्रश्न त्यांना विचारले पाहिजेत. त्याच्यामुळं आम्ही काल काय बोललो, परवा काय बोललो, त्याच्या विरोधात काय बोललो, याच्या विरोधात राजकारण हा बरोबर आहे ना. विधानसभेला जे ते स्वतंत्र लढले होते, अपक्ष लढले होते, शेवटी हे राजकारण आहे. टीका होत राहतात, पण ते मर्यादा असते, त्याला कितपत करावं काय करावं. तसं आम्ही जास्त कोणावर करणार करत नाही.
हे तसं नाही आहे. मुळात प्रश्न असा आहे की राजकारणात कोणी कोणाचा कायमचा शत्रू नाही आणि कोणी कोणाचा कायमचा मित्र नाही. त्याच्यामुळे वरच्या लेवलला ज्या पद्धतीने चालतं आणि गणितं जुळवली जातात, तसं स्थानिक पातळीवर आमची गणितं जुळत असतील तर ती आम्हाला जुळवावीच लागतात.
कायमचा शत्रू नाही, कायमचा मित्र नाही. नगर परिषदेला मैत्र मित्र आणि झेडपीला पुन्हा
नाही, पण असं कोणी सांगितलं तुम्हाला? आम्ही आजचं बोलतोय, तुम्ही आजचं बाईट घ्यायला आलेत ना?
तुम्हाला काही सांगितलंय का? कोणी सांगितलं असेल सांगा भाऊ तुम्हाला.
आणि स्वतंत्र मेळावे पण सुरू
तुम्हाला काही समोरच्यांनी सांगितलं असेल तर प्रकाशित करा.
अहो, जो तो त्याच्या पक्षाचं काम करणार ना, मेळावा का घेऊ नका, जो तो त्याच्या पक्षाचं काम करणार ना, जो तो त्याचा मेळावा घेणार ना.
स्वतंत्र स्वतंत्र मेळावे सुरू झालेत ना.
शेवटी लोकशाही आहे ना.
अनिल शेठ थांबा. नाना नाना कार्यकर्ता नाना नाना कार्यकर्त्यांचा उत्साह प्रचंड मोठा आहे. एक शेवटचा प्रश्न, कार्यकर्ता उत्साह प्रचंड मोठा आहे. नगरसेवक पदाच्या उमेदवारांना विनंती आहे, नगरसेवक पदाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांना विनंती आहे की अशा पद्धतीनं पत्रकार परिषद गुंडाळण्याचं काम तुम्ही करू नका. आपल्याकडे आपल्याकडे ज्या सेना आणि भाजप युती आपण म्हणता त्यास आपल्याकडे सेनेचे काही उमेदवार आलेले आहेत. म्हणून मगाशी आमचा जो प्रश्न होता की एकंदर युती ही अत्यंत निरभ्र पद्धतीने आहे का?
अजिबात नाही. आम्ही जे आमचे उमेदवार आहेत, आम्ही कोणाला म्हणजे आमच्याकडे तर काय भारतीय जनता पार्टी जे काम करत होते तेच उमेदवार आहेत.
ठीक आहे, बोलायचं का?
शुभेच्छा तुम्हाला. काय बोलायचं का अजून?
नाही नाही, आम्हाला काय शुभेच्छा, आम्ही
आम्ही प्रश्न विचारल्यावर मागे जे.